आज कोणत्याही परिस्थितीत आठवा हप्ता जमा होणार आणि त्याबरोबर महिला दिनाच्या निमित्त बहिणींना 8,000 रुपये आणि एका साडीचं गिफ्ट मिळणार. बहिणींसाठी आज 3 आनंदाच्या बातम्या आल्यात. बहिणींनो, टेन्शन घेऊ नका, सर्वांना आज पैसे मिळणार. सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जाणार आहेत. बहिणींनो, अजिबात काळजी करू नका. मार्च पर्यंतचे सगळे पैसे ठेवलेले आहेत आणि 8,000 रुपयाचं गिफ्टही मंजूर झालेलं आहे.
सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणार आहेत आणि काळजी करू नका, आम्ही मार्च पर्यंतचे सगळे पैसे ठेवले आहेत. तजवीज अशी केली आहे, काहीही झालं पुढचे 5 वर्ष ही योजना बंद होणार नाही, ही योजना सुरूच राहील.
प्रत्येक लाडक्या बहिणींना आज दुपारपासून बँकेचा मेसेज येणार, त्यामुळे चिंता करण्याची गरज नाही. 18 जिल्हे आणि 3 विभाग असे आहेत की ज्यामध्ये मराठवाडा, कोकण आणि विदर्भ यामध्ये देखील पैसे वाटपाची प्रक्रिया अंतिम टप्प्यावर आलेली आहे. याबरोबर महिला दिनाचं गिफ्ट 8,000 रुपये आणि एक साडी याचे पैसे बैठकीत मंजूर झालेले आहे. पण याची यादी थोडीशी वेगळी आहे. त्या यादीत नंबर लावण्यासाठी एक छोटंसं काम लगेच करा आणि 12 तासात पैसे मिळवा. काल बैठक झाली, त्या बैठकीमध्ये फेब्रुवारीचा हप्ता आणि महिला दिनाचं गिफ्ट याचे आदेश शिंदे साहेबांनी दिले आहेत.
लाडकी बहीण योजना जी आहे, आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय, आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं तरतूद केलेली आहे. काही
आज कोणत्याही क्षणी 10 लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले असणार आहे.
10 लाख लाभार्थ्यांना हप्त्याचं वितरण एका दिवशी होतंय, एक ऐतिहासिक आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं.
पैसे जमा होणार. फेब्रुवारी संपायला काही तास शिल्लक असल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी तसेच उपमुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना शेवटचा कडक आदेश दिलाय. आज 18 जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप, उद्या 18 जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप, 2 दिवसात पूर्ण महाराष्ट्रात पैसे वाटप होणार आहे. सोबत महिला दिनाचं गिफ्ट 8,000 रुपये तसेच साडीचं वाटप होणार आहे. महिला दिनाचे 8,000 रुपये आणि एका साडीसाठी 14 जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. फक्त 14 जिल्ह्यातच महिला दिनानिमित्त भगिनींना 8,000 आणि साडी मिळणार आहे. कोणते ते 14 जिल्हे आहेत जिथे 8,000 रुपये बहिणींना मिळणार आहे, संपूर्ण सविस्तर सांगणार आहेत. 8व्या हप्त्यासाठी कसून पडताळणी सुरू होती, त्यामुळे तांत्रिक अडचणी आल्या, हप्ता लांबला गेला. पण पडताळणीमध्ये असंख्य बहिणी समोर आल्या की ज्यांचा आता हप्ता कायमस्वरूपी बंद होणार आहे. ज्या बहिणी या नियम व अटी पाळणार नाही त्यांना 100% फेब्रुवारीचा हप्ता मिळणार नाही. कोणत्या त्या अटी आहेत, कोणते ते नियम आहेत जे तुम्हाला 8वा हप्ता मिळण्यासाठी पाळावेच लागतील.
परंतु ज्या लाडक्या बहिणीकडं चार चाकी वाहनं असतील, ज्या लाडक्या बहिणींचं उत्पन्न 2,50,000 वार्षिकच्या पेक्षा जास्त असेल, ज्या लाडक्या बहिणींच्या संदर्भामध्ये ती संजय गांधी निराधारचे 1,500 रुपये घेत असेल आणि इकडंही 1,500 रुपये घेत असेल तर तिला संजय गांधी निराधारचे 1,500 रुपये आम्ही चालू ठेवायचा निर्णय घेणार आहोत आणि इकडचे 1,500 रुपये त्या ठिकाणी बंद करणार आहोत. लाभ देताना कुठल्या तरी एका योजनेचा लाभ लाभार्थ्यांनी घ्यावा अशी शासनाची भूमिका पहिल्यापासूनच राहिलेली आहे.
लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज. आता फेब्रुवारीचा हप्ता आज 18 जिल्ह्यात वाटप होणारच आहे. त्यासोबत महिला दिनानिमित्त 8,000 रुपयाची भेट आणि सोबत एक साडी गिफ्ट मिळणार आहे. 14 जिल्ह्यांमध्ये हे साडीचं आणि त्याचबरोबर हे 8,000 रुपयाचं वाटप होणार आहे. कोणते ते 14 जिल्हे आहेत की जिथल्या माता भगिनींना हे गिफ्ट मिळणार आहे, संपूर्ण सविस्तर सांगणार आहेत. कोणत्या 18 जिल्ह्यात आज फेब्रुवारीचा हप्त्याचं वाटप होणार आहे, सगळ्यात आधी आपण जाणून घेतोय की कोणते 18 जिल्हे आज निवडलेले आहेत. या जिल्ह्याच्या यादीत तुमचा जिल्हा आलाय का पाहून घ्या, नाहीतर कदाचित मग तुम्ही अपात्र झालेला असाल आणि मग तुम्हाला पैसे बंद होतील. पण 14 जिल्ह्यामध्ये 8,000 रुपये आणि एक साडी मिळणार आहे. लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहत राहा. कोणत्या 18 जिल्ह्यात आज पैसे मिळतील आणि कोणत्या 14 जिल्ह्यात 8,000 रुपयाचे गिफ्ट मिळणार आणि साडी मिळणार, सविस्तर व्हिडिओ पाहत राहा. अन्यथा फक्त 1,500 रुपये तुम्हाला मिळतील, पण महिला दिनाचे 8,000 मिळणार नाही, साडी मिळणार नाही. संपूर्ण सविस्तर समजून घ्या. 6 प्रशासकीय विभाग आहेत, ज्यामध्ये पुणे विभाग आहे, अमरावती विभाग, नाशिक विभाग, नागपूर विभाग, कोकण विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभाग. प्रत्येक विभागातून 3-3 जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. पहा, वेळ फार कमी असल्यामुळे 3-3 जिल्हे प्रत्येक विभागातले आज घेण्यात येतील आणि उद्या घेण्यात येतील. फेब्रुवारी संपेपर्यंतच हा हप्ता मिळणार आहे. कदाचित मार्चचा एखादा दिवस पुढे मागे होऊ शकतो, पण 8,000 रुपये, 8,000 रुपये महिला दिनानिमित्त भेट देण्याचं सरकारने ठरवलंय, पण ही भेट फक्त 14 जिल्ह्यामध्ये मिळणार आहे. कोणत्या 14 जिल्ह्यात ही भेट मिळेल, कशा पद्धतीने मिळेल, संपूर्ण सविस्तर जाणून घ्या. सगळ्यात आधी आपण पुणे विभागापासून सुरुवात करतोय. पुणे विभाग जो आहे, पुणे विभागामध्ये जिल्हे आहेत कोल्हापूर, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली. 5 जिल्ह्यांपैकी 3 जिल्ह्यांची निवड झाली आहे, पुणे, सातारा आणि सांगली. पुणे, सातारा, सांगलीमध्ये सर्वात आधी पैशाचं वाटप त्या ठिकाणी होणार आहे. पण लाडकी बहिणीचं जे गिफ्ट आहे, महिला दिनानिमित्त जे गिफ्ट आहे 8,000 रुपयांनी एक साडी, याची यादी वेगळी आहे, याचे 14 जिल्हे वेगळे आहे, ते तुम्हाला शेवटी सांगणार आहे. त्यासाठी काय करायचं, पुढचा जो विभाग आहे पहा 8व्या हप्त्यासाठीचा, तो नाशिक विभागामधून. नाशिक विभागामध्ये जर बघितलं 5 जिल्हे येतात, यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर. तर यामध्ये नाशिक, धुळे आणि नंदुरबार, नाशिक, धुळे, नंदुरबारला प्राधान्य सर्वात आधी देण्यात येणार आहे. आज महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार. 14 जिल्ह्यामध्ये बहिणींना गिफ्टचं वाटप होणार. कोणत्या त्या 14 जिल्हे आहेत त्याचं गिफ्ट पुढे सांगतो. पुढचा जो विभाग आहे बघा, नागपूर विभाग. नागपूर विभागामध्ये 6 जिल्हे येतात, नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर.
तर यामध्ये भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूरमध्ये 8व्या हप्त्याचं वाटप सुरू करण्याचे आदेश दिले आहे. भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूरमध्ये बहिणींच्या खात्यामध्ये 1500 येणार, पण कोणत्या बहिणींना 8000 रुपयाचं गिफ्ट मिळणार, महिला दिनाचे औचित्य साधून देण्यात येणार आणि साडी कोणाला मिळणार लगेच पाहूयात. पण त्याआधी कोकण विभाग जो आहे, कोकण विभागामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहे लक्षपूर्वक पाहत राहा. मुंबई शहर जिल्हा, मुंबई उपनगर जिल्हा, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी. तर यापैकी आज मुंबई शहर जिल्हा, ठाणे आणि पालघर जिल्ह्याला प्राधान्य देण्यात आलं आहे. बाकीचे जिल्हे उद्या घेण्यात येणार. आज पैशाचं वाटप या 3 जिल्ह्यामध्ये होणार आहे. ही प्रक्रिया दुपारपासून सुरू होणार आहे आणि रात्रीपर्यंत ही प्रक्रिया चालणार आहे. उद्याही प्रक्रिया चालणार आहे. 48 ते 72 तासाच्या आत जर तुम्हाला मेसेज आला नाही तर कमेंट करा, तुम्हाला पुढे सांगतो काय करायचंय. 14 जिल्ह्यामध्ये गिफ्टचं वाटप होणार. हे गिफ्ट 8000 रुपयाचं आहे आणि एक साडी देखील आहे. छत्रपती संभाजीनगर विभाग जर बघितला तर त्यामध्ये येतात 8 जिल्हे, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, जालना आणि धाराशिव. तर यापैकी फक्त आणि फक्त 3 जिल्हे ज्यामध्ये परभणी, हिंगोली आणि नांदेडचा समावेश करण्यात आला आहे. आज परभणी, हिंगोली, नांदेडमध्ये पैशांचं वाटप होणार आहे. उर्वरित जे 5 जिल्हे आहेत तर त्यांना उद्या आणि परवामध्ये वाट पाहावी लागेल. पण 14 जिल्ह्यांमध्ये 8000 रुपयाचं बहिणींना गिफ्ट वाटप होतंय, एक साडी देखील मिळणार आहे. लगेच सांगतो काय करायचं आहे त्यासाठी. पुढचा आणि शेवटचा विभाग आहे पहा अमरावती विभाग. अमरावतीमध्ये विभाग जर बघितला तर त्यामध्ये वाशिम, त्याचबरोबर यवतमाळ, बुलढाणा, अमरावती आणि अकोला. तर यामध्ये यवतमाळ, बुलढाणा आणि अमरावतीला प्राधान्य देण्यात आलं आहे. आता जिल्हे समजले, कोणत्या जिल्ह्यात तुम्हाला आज पैसे येणार, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहता कमेंट करा, तुम्हाला पैसे आले की नाही कमेंट करा. आता 8000 रुपये आणि एक साडीचं गिफ्ट हे महिला दिनाचं निमित्त औचित्य साधून मिळलं जाणार आहे. हे 14 जिल्ह्यामध्ये भेटणार आहे. आता सगळ्यात आधी साडी कोणाला मिळणार आणि 8000 रुपये कोणाला मिळणार? साडी ही सरसकट पूर्ण महाराष्ट्रात मिळणार आहे. साडी मिळण्यासाठी तुमच्याकडे एक योजना काढली महाराष्ट्र सरकारने, एक रेशन एक साडी योजना. तर या अंतर्गत ज्या माता भगिनींकडे अंत्योदय रेशन कार्ड आहे तर त्यांना ही साडी मिळणार आहे. ही साडी तुम्हाला तुमच्या रेशन दुकानामध्ये मिळणार आहे, ज्यासाठी तुमचं रेशन कार्ड अंत्योदय असणं आवश्यक आहे, तुमच्या रेशन कार्डची KYC झालेली आवश्यक आहे. या दोन गोष्टी असेल तर तुम्ही तुमच्या रेशन दुकानामध्ये जाऊन एक साडी एक रेशन योजनेची चौकशी करू शकता. तुम्हाला याचा GR पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. राज्यातील 24 लाख महिलांना ही साडी मिळणार आहे. जळगाव जिल्ह्यातील भुसावळमध्ये साडीचं वाटप झालेलं आहे, नक्कीच तुम्हाला ही साडी मिळणार आहे. 350 ते 400 रुपये किमतीची ही साडी असणार आहे. आता ही साडी तुम्हाला केव्हाही वाटप होऊ शकते, होळीनिमित्त कदाचित ही साडी वाटप होऊ शकते. आता राहिला प्रश्न 8000 रुपये, 8000 रुपये कशा पद्धतीनं मिळणार आहे याचा देखील शासन निर्णय GR त्या ठिकाणी आलेला आहे. तर ही जी आहे 14 जिल्ह्यामध्ये रेशन कार्ड धारकांना पैसे मिळणार आहेत. आता पहा, रेशन कार्ड धारकांना पैसे देण्याचा हा नवा निर्णय आलेला आहे.
बहिणींसाठी हे गिफ्ट आता त्या ठिकाणी होणार आहे. आता पहा, हे पैसे कशा पद्धतीनं मिळणार आहे? तर 14 जे जिल्हा आहेत, 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हे आहेत, तर त्या जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे. आता हे 8,000 कसे मिळतील, पण त्याआधी कोणत्या जिल्ह्यात मिळते? आता हे 8,000 कसे मिळणार आहे पहा. रेशन कार्ड जर असेल तुमच्याकडे, रेशन कार्ड असेल, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल, तर त्यावर जेवढे काय तुमच्या घरात मेंबर आहेत, एक असो, दोन असो, तीन असो, चार असो, तुमच्या घरातले जे काही सदस्य आहेत, तर प्रत्येक सदस्याला 170 रुपये प्रति महिना त्या ठिकाणी मिळणार आहे. 170 रुपये प्रति महिना. मग चार सदस्य असतील तर जवळपास 680 रुपये होतात. म्हणजेच वर्षाचे 8,100 रुपयाच्या वरती हे पैसे जातात. ते अशा पद्धतीनं तुम्हाला हे गिफ्ट मिळणार आहे. हे गिफ्ट नसून एक प्रकारची योजना आहे. आता पहा, हे कोणत्या जिल्ह्यात मिळणार? तर हे छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जालना जिल्हा, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा आणि यवतमाळ. तर या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यामध्ये हे मिळणार आहे. तर हे दर महिन्याला पैसे मिळणार आहे. हे डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर तुम्ही या 14 जिल्ह्यांकडून जर माहिती घेत असाल तर नक्की कमेंट करा. याचा GR देखील आलेला आहे, तर त्याची GRची लिंक आम्ही तुम्हाला देणार आहोत. महिन्याच्या महिन्याला हे तुम्हाला प्रत्येक जे आहे तुमच्या खातेधारकांच्या, म्हणजे जे तुमचे रेशन कार्ड जे कुटुंब आहे तुमचं, तर त्यांना पैसे हे मिळणार आहे. तर याविषयी अजून डिटेल माहिती लागत असेल तर नक्की कमेंट करा, त्यावर देखील आपण व्हिडिओ बनवणार आहोत. कोणाला आतापर्यंत आठवा हप्ता जमा झाला त्याविषयी देखील कमेंट करा. धन्यवाद.